नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. मी संतोष भगवान भुयेकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर सरचिटणीस आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपणा सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय संविधान. भारतीय बौद्ध महासभेद्वारे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय बोधिसत्व धम्म ज्ञान परीक्षा रविवारी दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे आयोजन केले आहे. यासाठी संपूर्ण जिल्हा, तालुका, शहर आणि ग्राम शाखा या ठिकाणी ह्या परीक्षेचे आयोजन केले गेले आहे. यासाठी आपली विहारे असतील किंवा जवळच्या ज्या शाळा आहेत या शाळेमध्ये या परीक्षेचं आयोजन केलं आहे. ज्ञानाचा महामेरू प्रज्ञासूर्य, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती आपण नाचून आपण नाचून नव्हे तर वाचून साजरी करूया. यासाठी बालमनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार रुजवूया. यामध्ये आपणही सहभागी होऊया. सदर परीक्षेसाठी नाव नोंदणी आपले तालुका अध्यक्ष व पदाधिकारी यांच्याकडे सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत नोंदवा. याचे एकूण चार भाग केलेले आहेत, चार गट केलेले आहेत. पाचवी ते सातवी पहिला गट, आठवी ते दहावी दुसरा गट, अकरावी ते बारावी तिसरा गट आणि खुला वर्ग. यासाठी आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. यामध्ये किंवा यासाठी जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर यांनी प्रकाशित केलेल्या व ॲडव्होकेट एस के भंडारे साहेब व ॲडव्होकेट एस एस वानखडे साहेब यांनी संपादित केलेल्या बाबासाहेबांच्या जीवन कार्यावरील प्रश्नोत्तर स्वरूपातील समग्र साहित्य आपणास उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी आणि आपल्या सर्व पाल्यांना या परीक्षेमध्ये सहभागी करून आपण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे ती अत्यंत वाचनीय अशी साजरी करूया. यासाठी आपल्या सर्वांचा सहभाग होणे गरजेचं आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.